पप्पा, आपण ते वामन दादा कर्डक यांची गाणी नेहमी ऐकतो, पण त्यांच्याविषयी मला काही माहिती सांगा ना.
ओके, म्हणजे तू आता जी भीमजयंती झाली 14 एप्रिल, तर त्या निमित्तानं तू खूप गाणी ऐकली आहे ना? तर वामनदादाचे जे गाणे भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे किंवा खूप सारी गाणी त्यांची ऐकली. वामनदादा कर्डक हे जे नाव आहे, हे नाव असं म्हणतात की महाराष्ट्रामध्येच नाही, असं एकही गाव नाही जिथं वामनदादांचं नाव नाही. वामनदादा कर्डक हे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे, त्यांचा विचाराचा प्रसार आणि प्रचार करण्याची खूप मोठं काम वामनदादांनी केलं. नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये देशवंडी नावाचं एक गाव आहे, तिथं 15 ऑगस्ट 1922ला वामनदादांचा जन्म झाला आणि 15 मे 2004ला त्यांचं निधन झालं. वामनदादा कर्डकांना महाकवी असं म्हटलं जातं. आणि माझे एक मित्र आहेत इंद्रजित भालेराव, त्यांनी तर वामनदादाच्या संदर्भामध्ये असं म्हटलंय की जसे संत तुकाराम महाराज होते की जे पांडुरंगाचा प्रचार आणि प्रसार, त्यांना पांडुरंगाला घराघरात पोहोचवण्याचं काम हे संत तुकारामांनी केलं, तसं बुद्ध, फुले, शाहू आंबेडकरांचे विचार घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम जर खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते वामनदादा कर्डकांनी केलं. तुला अजून एक माहिती सांगतो की त्या काळामध्ये कुठलंही जाण्या येण्याची साधनं नव्हती, तेव्हा बैलगाडीमध्ये बसून मिळेल त्या वाहनाने, कधी पायी प्रत्येक गावामध्ये जाऊन वामनदादांनी विनामूल्य, त्यांचं कुटुंब नव्हतं, ते जिथं जातील तेच कुटुंब आणि त्यांना भेटतील तीच त्यांची मुलं, ही वामनदादाची अखेरपर्यंतची एक मानसिकता होती. म्हणून वामनदादा कर्डक हा प्रत्येकाला आपल्या घरातला कवी आणि गायक वाटतो. वामनदादांनी अतिशय भाष्य करताना जेव्हा विदारक चळवळ, आंबेडकरी चळवळीची जेव्हा आजची जी अवस्था आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यांचं गाणं तुला माहिती असेल, भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक, असं ते हे गाणं असेल, किंवा ते गाणं होतं बघ, कोण राखील आता ह्या भीमाचा मळा, करपुनी चालला हा उभा जोंधळा, अशा प्रकारची कितीतरी गीतं. आणि आणखी एक तुला सांगतो की वामनदादा प्रचंड प्रतिभावान कवी होते. ते जर चित्रपटामध्ये जर गेले असते ना, चित्रपट गीताचं लेखन करण्याचा प्रचंड पैसा त्यांनी कमावला असता. परंतु वामनची वाणी ही बाबासाहेबांच्या विचारासाठीच आहे, ही त्यांची खूणगाठ मनाशी होती, म्हणून ते गीताच्या रूपानं अजरामर राहतील. आलं लक्षात तुझं?